महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली. 2025-26साठी राज्यस्तरीय पीक स्पर्धेचं आयोजन केलंय. ही स्पर्धा शेतकऱ्यांमधील नाविन्य आणि उत्पादकता वाढवणार आहे. चला जाणून घेऊया स्पर्धेच्या तपशिलाबद्दल आणि सरकारच्या योजनेबद्दल या विशेष पॅकेजमधून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Maharashtra कृषी विभागानं 2025-26 साठी अन्नधान्य, कडधान्य आणि गळीत धान्य पिकांसाठी राज्यस्तरीय पीक स्पर्धेची घोषणा केली आहे. या स्पर्धेचा उद्देश शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण पद्धती अवलंबण्यासाठी आणि पिकांची उत्पादकता त्याचबरोबर गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रोत्साहित करणं हा आहे. या स्पर्धेत सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहनही कृषी विभागाने केलं आहे. ही पीक स्पर्धा शेतकऱ्यांमधील निरोगी स्पर्धेची भावना वाढवेल. ही स्पर्धा तालुका, जिल्हा आणि राज्य अशा 3 टप्प्यांमध्ये होणार आहे. यात सामान्य आणि आदिवासी शेतकरी अशा 2 गटांचा समावेश आहे. स्पर्धकांचे मूल्यमापन पिकांच्या उत्पादकतेच्या आधारावर केलं जाईल. तालुका स्तरावरील विजेते जिल्हा आणि राज्य स्तरावर पात्र ठरतील. या स्पर्धेमुळे शेतकऱ्यांचे मनोबल वाढेल आणि राज्याच्या एकूण कृषी उत्पादनात लक्षणीय वाढ होऊ शकते. या स्पर्धेत एकूण 16 पिकांचा समावेश आहे. खरीप हंगामातील 11 पिकांमध्ये भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग आणि सूर्यफूल यांचा समावेश आहे. तर रब्बी हंगामातील 5 पिकांमध्ये ज्वारी, गहू, हरभरा, कारळे आणि जव यांचा समावेश आहे. मूग आणि उडीदसाठी अर्जाची अंतिम मुदत 31 जुलै आहे, तर खरीप पिकांसाठी 31 ऑगस्ट आणि रब्बी पिकांसाठी 31 डिसेंबर 2025 आहे. शेतकऱ्यांना www.krishi.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात अर्ज सादर करता येतील. कृषी विभाग फक्त पीक स्पर्धाच घेणार नाही, तर त्यांना बक्षीसही देणार आहे. स्पर्धेच्या विजेत्यांना प्रत्येक स्तरावर रोख बक्षिसे मिळतील. तालुका स्तरावर पहिलं बक्षीस 5,000 रुपये, दुसरं 3,000 रुपये आणि तिसरं 2,000 रुपये आहे. जिल्हा स्तरावर पहिलं बक्षीस 10,000 रुपये, दुसरं 7,000 रुपये आणि तिसरं बक्षीस 5,000 रुपये असेल. तर राज्य स्तरावर पहिलं बक्षीस 50,000 रुपये, दुसरे 40,000 रुपये आणि तिसरे 30,000 रुपये आहे. ही बक्षिसं शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या मेहनतीला दाद देण्यासाठी महत्त्वाची ठरतील. महाराष्ट्र सरकारची ही पीक स्पर्धा शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण शेती पद्धतींकडे वळवण्यासाठी आणि राज्याच्या कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. कृषी विभागानं सर्व पात्र शेतकऱ्यांना या संधीचा लाभ घेण्याचे आणि वेळेत नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. आता शेतकऱ्यांनी पीक स्पर्धेत पुढाकार घ्यावा आणि बक्षीस जिंकावं एवढं अपेक्षित आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.